नमस्कार मित्रांनो, डिसेंबर 2025 मध्ये आपल्या झाडांची वाढ अशा पद्धतीने झालेली आहे आणि ही झाडं आता 5 फुटाच्या उंचीला आणि त्या उंचीची मर्यादा पूर्ण करून आता अशी वाढीला लागलेली आहेत. 4 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि आता कुठं या डोंगरावरती झाडं असल्यासारखं वाटतंय. थोडीफार हिरवाई आलेली आहे आणि मन रमेल असा साज आता या डोंगरानं स्वीकारलेला आहे, ल्यालेला आहे. तर ह्या झाडांची अशी वाढ झालेली पाहून निश्चितच आनंद तर होत आहेच, परंतु ज्या मित्रपरिवारानं या ठिकाणी श्रमदान केलं, या ठिकाणी झाडं लावण्यासाठी, फेन्सिंग लावण्यासाठी वेळ दिला, त्यांनी आपापली झाडं ओळखावीत की आपण कुठं कुठं झाडं लावलेली होती आणि आता आपलं झाड कसं दिसतंय, किती मोठं झालं आहे, हे ह्या व्हिडिओमधून तुम्हाला ओळखता आलं तर बरंच होईल आणि वेळ मिळाला तर कधी पाहायलाही यावं ही विनंती. धन्यवाद.